तर मित्रांनो नमस्कार, लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण आज वारूळ भाग 3, वारूळ भाग 3मध्ये आपण काही रोचक जानकारी पाहणार आहोत. म्हणजे Termite वाळवी झाडाला का लागते आणि ती झाडाला खरोखर नष्ट करते का, झाडाला खाऊन टाकते का? तर काही लोकांचं मत आहे की वाळवी झाडाला लागली तर झाडांचा नाश करते, बागेचा नाश करते. तर त्याच्याविषयी आपण आज महत्त्वाची माहिती आज बघणार आहोत. हा घटक जी वाळवी आहे ती निसर्गातील अति महत्त्वाचा घटक आहे. या धर्तीवर प्रकृतीमध्ये माणसाला जन्माला यायच्या अगोदर कितीतरी करोडो साल अगोदर ह्या वाळवीचा जन्म झालेला आहे. तर ह्या ठिकाणी वारुळ आहे बघा. तर ह्या वारुळामध्ये वाळवी एकदम खोलवर राहते. तुम्हाला पहिल्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे की ह्या आतमध्ये कप्पे असतात. तर तुम्हाला त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल की याच्यामध्ये कोण कोण राहतं आणि त्याचं टेम्परेचर मेंटेन कसं केलं जातं, आतमध्ये किती टेम्परेचर असतं. तर पहिल्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे. तर पहिला भाग तुम्ही पाहू शकता आणि पहिल्या भागामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की याच्यामध्ये दुसऱ्या भागामध्ये पण माहिती सांगितलेली आहे की याच्यामध्ये कोण कोण राहतं, त्याच्यामध्ये क्वीन, राजा, राणी वगैरे. तर चला आपण मी तुम्हाला काही उदाहरणं दाखवतो की झाडाला वाळवी लागते आणि की नष्ट करते का. प्रत्यक्षात 4-5 उदाहरणं मी तुम्हाला दाखवतो. चला बघा. तर ह्या ठिकाणी वाळवी लागलेली आहे बघा, माती लागलेली आहे. या ठिकाणी हे वाळलेलं लाकूड आहे, ते ह्या ठिकाणी वाळवी खात आहे. परंतु त्याच्यात त्याला एक हिरवी फांदी आहे बघा या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ह्या झाडाची पूर्णतः वाळलेली आणि मृत साल खालेली आहे आणि आतमध्ये नवीन साल याला तयार झालेली आहे. बघा, पूर्ण खोडाला वाळवी लागलेली आहे, परंतु फांद्या हिरव्याच आहेत. तर कुठल्याही प्रकारचं जिवंतही झाड खात नाही. तर चला तुम्ही दुसरं उदाहरण दाखवतो. बघा, ह्या ठिकाणी <clears throat> हे लाकूड पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी वाळवीने या ठिकाणी खायला सुरुवात केली आहे. बघा, अशा प्रकारे निसर्गातील मृत पार्टला डिझॉल्युशन करण्याचं, माती निर्माण करण्याचं काम ही वाळवी करत असते. हे बघा, ह्या ठिकाणी हिवराचं झाड आहे आणि त्याला वाळवी लागलेली आहे. बघा, तिला मृत साल खाल्लेली आहे आणि आतमध्ये बघा ह्या ठिकाणी वाळवी पण आहे दिसते तुम्हाला. तर मृत साल खाऊन ह्या ठिकाणी नवी साल तयार होते आणि झाड पूर्ण व्यवस्थितरित्या जिवंत आहे. तर ह्या ठिकाणी बघा, खाली काट्या तोडलेल्या आहेत. ह्या काट्यांना पूर्णतः वाळवीनं खायला सुरुवात केलेली आहे. बघा, ह्या ठिकाणी पूर्ण मृत पाट आहे. हे मृत पाट पूर्ण कुजलेला पाट ही वाळवी खाऊन टाकते. आणि हे निसर्गाचे डॉक्टर आहेत, ते मी तुम्हाला समजून सांगतो कसं आहे ते.
हे बघा, ह्या ठिकाणी कडुलिंबाचा वृक्ष आहे, त्याला पूर्णतः कोवळी पालवी फुटलेली आहे आणि ह्या ठिकाणी वाळवीना मृत साल खाऊन टाकलेले आहे आणि नवीन साल तयार झालेले आहे. जर वाळवी झाडाला नष्ट करत असती तर हे झाड जिवंत राहिलेलं नसतं, हे झाड वाळून गेलं असतं. याला पूर्णतः कोमल पाला फुटलेला आहे बघा, पूर्ण झाड जिवंत आहे वरती आणि पूर्ण ही मृत डेड साल खाऊन घेतलेली आहे आणि आतमध्ये नवीन साल तयार झालेली आहे बघा. म्हणजे वाळवी ही झाडाला वाचवते. चला अजून तुम्हाला 2-3 उदाहरणं दाखवून मी तुम्हाला ते निसर्गाचे काय काम करतात आणि कसे काम करतात, डॉक्टर कसे काय आहेत ते तुम्हाला सांगतो. बघा, ह्या ठिकाणी गोवरे आहेत, गाईचा गोबर, तो वाळलेला गोबर ह्या ठिकाणी उदयना ह्या वाळवीना खाल्लेला आहे आणि याचं रूपांतर पूर्णतः मातीमध्ये करण्याचं काम ह्या वाळवीनं केलेलं आहे. बघा, अशी ही वाळवी ह्या ठिकाणी आतमध्ये जिवंत आहे आणि वाळवी ह्या गोवरीला पूर्णतः खाऊन टाकून मातीमध्ये रूपांतर करते. म्हणजे जे मृत घटक आहेत त्यांना पूर्ण विघटन करून मातीमध्ये रूपांतर करण्याचं, भुसभुशीतपणा आणण्याचं काम ही वाळवी करत असते. बघा, या ठिकाणी एक वारुळ आहे. मी फक्त 100 मीटर अंतरावर आलेलो आहे तर लगेच या ठिकाणी वारुळ दुसरा आढळलेला आहे. प्रत्येक 100 मीटर अंतरावर एक वारुळ आढळतो आणि तो निसर्गाने निर्माण केलेला आहे. तर या जीवांना धर्तीवरील पर्यावरणातील मृत घटक खाऊन <clears throat> त्याचं विघटन करण्याचं काम या वाळवीला दिलेलं आहे. तर ही वाळवी नसेल तर पर्यावरणामध्ये सर्वच मृत घटक साचून थरच्या थर साचतील आणि पर्यावरणामध्ये अडथळा निर्माण होईल. म्हणून पर्यावरणाने, निसर्गाने, नेचरने ह्या जीवांना जीवदान आणि जन्म दिलेला आहे. म्हणून ह्या जीवांची निर्मिती निसर्गाने, प्रकृतीने, प्रकृती मातेने ह्या ठिकाणी धर्तीवर केलेली आहे निसर्गाच्या सोयीसाठी. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या हिवराच्या झाडाला कशी वाळवी लागलेली आहे. खालून खालून पूर्ण मृत साल खाऊन खाऊन ह्या ठिकाणी पूर्ण हे बघा नवीन साल तयार केलेली आहे. आणि अजून या ठिकाणी असे पूर्णतः मातीमध्ये रूपांतर केलेलं आहे आणि असं जर उघडलं तर पूर्ण सफेद साल आतमध्ये तयार झालेली आहे. बघा, पूर्णतः सफेद सफेद नवीन ह्या झाडाला साल तयार झालेली आहे. बघा, पूर्ण पापडीच्या पापडी ही निघलेली आहे. म्हणजे मृत पाठ खाऊन ह्या झाडाची नवीन साल ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. बघा, ह्या ठिकाणी पण मृत साल खाऊन घेतलेले आहे आणि आतमध्ये नवीन साल तयार झालेले आहे आणि झाड हे ह्या ठिकाणी जिवंत आहे. मित्रांनो, म्हणजेच ही वाळवी निसर्गाचे डॉक्टर आहेत. ह्या झाडांना वाचवण्याचं काम, ह्या धरतीला, पर्यावरणाला वाचवण्याचं काम ही वाळवी करते. मग निसर्गाचे डॉक्टर कसे काय? तर ह्या झाडाची साल, कठीण साल, वाळलेली साल जी खाली जर पडली नाही तर झाड हे मरू शकतं, वाळू शकतं. म्हणून ती वाळवी त्या मृत सालीला खाऊन टाकते आणि आतमधून नवीन साल तयार होते आणि झाडाला नवजीवन प्राप्त होते. म्हणजेच नवीन झाड तयार होते आणि कोवळी साल तयार झाल्यामुळं झाडाला नवजीवन प्राप्त होऊन त्या ठिकाणी अन्न पुरवठा केला जातो आणि झाड मरण्यापासूनही वाचतं. म्हणजे ही वाळवी वाचवते. तर काही लोक म्हणतात की वाळवी ही झाडांचं नुकसान करते, झाडांना खाऊन नष्ट करते, झाडांना वाळवते, परंतु त्याच्या विरुद्ध आहे. तर ही वाळवी कुठल्याही प्रकारची इजा निसर्गामध्ये करत नाही आणि कुठल्याही प्रकारचे नुकसान ह्या निसर्गामध्ये करत नाही. निसर्गाने फक्त मृत साल, मृत पाठ खाण्याचीच परवानगी ह्या वाळवीला दिलेली आहे. जिवंत झाड आणि जिवंत पाठ खाण्याची परवानगी प्रकृती मातेनं ह्या जीवाला म्हणजे वाळवीला दिलेली नाही. ही निसर्गाचं रक्षण करते, पूर्णतः मृत पाठ खाते आणि जिवंत पाठ तुम्हाला कुठे ह्या ठिकाणी खालेला दिसत नाही. बघा, ह्या व्हिडिओमध्ये पूर्णतः वाळलेले साल खालेले आहे. इथून पुढं पूर्ण ओली साल आहे, पण इथपर्यंतच वाळवीनं खालेली साल आहे आणि आतमध्ये नवीन साल आहे, पुढं लागलेली नाही. ज्या ठिकाणी मृत साल आहे त्याच ठिकाणी वाळवी लागलेली आहे. म्हणून या वाळवीविषयी, टर्मॅटविषयी म्हणजे ह्या जीवांविषयी गलत धारणा बाजूला ठेवा आणि या वाळवीला नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. काही लोक पिकांमध्ये ह्या वाळवीला नष्ट करण्यासाठी फवारणी करतात, परंतु हा निसर्गाचा घटक पर्यावरणाने, प्रकृती मातेने का निर्माण केला आहे? तर निसर्गातील डेड घटक, मृत घटक खाण्यासाठी आणि स्वच्छता राखण्यासाठी, झाडांना जीवदान देण्यासाठी आणि जे पर्यावरणामध्ये कुजलेले घटक आहेत ते विघटन करण्यासाठी प्रकृती मातेनं ह्या जीवांची निर्मिती केलेली आहे. आणि तुम्ही त्या जीवांना तांत्रिकरित्या मानवी हस्तक्षेपानं मारता, तर त्याला मारण्यापासून वाचवा, मरून येऊ नका, मारू नका. जर हे वारुळ नसतील तर धर्तीवर मोठमोठे कुजलेले पाठ कोण खाणार, नष्ट कोण करणार? आणि ते नष्ट झाले नाही तर मातीमध्ये रूपांतर होणार नाही आणि कितीतरी क्विंटल खत निर्मिती, जैविक खत निर्मिती करण्याचं काम ही वाळवी करते. आणि ते नसेल तर हे मृतपाट कुजणार नाही, कुजवणार नाही आणि खत, जैविक खत तयार होणार नाही आणि पर्यावरणातील प्रदूषण हटणार नाही. डेड घटक, मृत घटक तसेच पडून राहतील सडून आणि त्याचा उपद्रव अनेक जीवांना, प्राण्यांना भोगावं लागेल. म्हणून वेगवेगळ्या जीवांची निर्मिती ह्या प्रकृती मातेने ह्या धर्तीवर केलेली आहे. तर बघूया पुढील माहिती वाळवीची वारुळ भाग 4मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, माहितीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी भेटत राहणार आहे. तर भेटूया, बघूया पुढच्या एपिसोडमध्ये कोणता व्हिडिओ येतोय, कोणती माहिती येते लॅंडलाइफ डिस्कव्हरीला. त्यासाठी बघत राहा Landlife Discovery. Thank you very much. Thank you for watching my video. Thank you.